वैष्णवी ऐक माझं, ताईचा फोन आलता, ताईने रानामध्ये स- स्वयंपाक करायला बोलवलंय. ए वैशू, वैशू बाळा,
मला यायचं नाही आणि मी स्वयंपाक करणार आणि काहीच करणार नाही. खायचं तर खाणं तर उपाशी राहा सगळेच. मला देणं घेणं नाही. मला काय म्हणलं तर तुम्ही नवीन सेव्हन्टीन आयफोन आला तुला घेऊन देतो घेऊन देतो, प्रो देतो, प्रो मॅक्स काय असतो ते देतो, हे देतो, ते देतो. तुम्ही कोणताच घेतला नाहीये. दीड महिना होता आलाय फोन येऊन, का एक महिना झाला. बुकिंग केलाय, ऑर्डर येईन ऑर्डर येईन. रोज मी माहिती का मी तिथं पुण्यात बी आणि इथं बी मी पोस्टात गेले मग आल्यावर.
मोबाईल बुक केलाय, मोबाईलला वेळ लागतो यायला, टेन्शन घेऊ नको, तुला घेऊन देतो मी.
मला नाही, आजच्या आज फोन पाहिजे मला, ते बी आत्ताच्या आता इथंच आणून द्यायचा मला फोन.
कोणत्या कलरचा पाहिजे?
केशरी कलरचा फोन आलाय नवीन, तो पाहिजे मला.
बरं ऐक, बुक केलाय.
हम्म. नाही मला ना आताच्या आत्ता आणि हिथंच पाहिजे. आता सांगायला मी घरीच येत नाही.
इथं भूत आहे इथं,
मी भूत मला खात नाही, मीच एक मोठं हाडळ आहे.
लय मोठे भूत आहे तिथं,
आणि भूता भूत काय नसते, तो भ्रम आहे. ते भेडवायचं कुणाला माहिती का? ज्याला नाजूक असतात ना, नाजूक दिवाण देवावर ठेवा, त्या भेटतात भूताला. मी भेट नाही डोंगरातल्या पिल्लू. काय आलं का
लय मोठे मोठे भूत आहे तिथं. चल पटकन घरी.
तुम्हाला? काय एवढी काळजी लागली? माझ्या जर एवढं प्रेम असतं, एवढं जीव असता, एवढं सगळं माझ्या गोष्टी कळत असत्या मनाने, तर आणून दिला असता मला मोबाईल. आठ दिवस होऊन गेला माझा मोबाईल पाण्यात टाकलाय अरुणी. मला हाय का मोबाईल? माझ्या आईला बोलाय येतंय का? माझ्या बापाला बोलाय येतंय का? भावाला बोलाय येतंय का? कुणाला फोनवर कसं बोलायचं? मी दिवसभर स्वतः कामाला पळायचं.
मोबाईल बोलायला माझा आहे ना तुझा, माझ्या मो मोबाईलवरून बोलत ना.
आम्हाला आमचं आम्हाला सिक्रेट काहीतरी बोलायचं असतं ना.
बाहेर फिरायला नाही गेलेलो गावामध्ये, तर आपल्या इथं लोक तोंडाकडे बघायला आले बरं का. पटकन उठ म्हणलं बरं का तुला मी.
लोकांना पण कळू द्या ना तुम्ही किती बायकोची हवस करता. ती जेवढं मोठं मोठं बोलता ना तेवढं शब्द पाळता का हे सगळ्यांना कळू द्या. सगळ्यांना वाटतंय तुला हर एक, सगळे मला म्हणतात आमचा पा आमचा राजभाऊ असा, आमचा राजभाऊ तसा, सगळ्या गोष्टीची हवस पुरवतो तुझी, सगळं करतो, म्हणून ती गोष्ट हजर असती. पण त्यांना पण कळू द्या एका एका गोष्टीसाठी किती माझा जीव तर पडतोय म्हणून कळू द्या सगळ्यालाच. हा
ऐक माझं, उठ, आ- ऐक माझं तू.
नाही आतापर्यंत ऐकलंय म्हणूनच ही वेळ आली माझ्यावर.
हम्म.
जी गोष्ट आतापर्यंत गुढीने भेटली नाही, इथून पुढे ठरवलंय भांडल्याशिवाय ना गोष्ट भेटत नाहीयेत कोणच्याच.
मग एक काम कर, नाही नाही ऐकणार,
नाही ऐकणार
ऐकणार का नाही सांग.
मी, येणार नाही. आ, दोन दिवस भी राहावं लागलं नाही तशा जांभळी या बाबळी झाडाखाली तरी पण राहणार, पण घरी येणार नाही.
हम्म. ईडी बाईस तू येड्या बाबळीच्या झाडाखालीच थांब बरं का.
हा थांबते मी, जा.
तुला मी फटका गोदाड देतो आणून इथं, अं,
हा जा, मला काय गरज नाही गोदड्याची बी. मला थंडी वाजत नाहीये, काय आलं का?
पाणी शेजारी म्हणून म्हणलं तुला.
नाही वाजत मला.
ते तिथं पलीकडे टाकून दिलेलं आहे, मग ते घे उशाला आणि करा आराम इथंच मग.
मी पांघरून उशाला घेईन किंवा खाली हातरण किंवा गाठ ह्याच्यात झोपन, गारट्यात झोपन किंवा काट्यावर झोपन किंवा फुटफाटवर रस्त्यावर झोपन. तुम्हाला काय माझी काळजी एवढी? जाणं टाकून तुम्हाला जायचंय तर.
निघलो.
जोपर्यंत आयफोन येत नाही तोपर्यंत मला तोंड दाखवायला यायचं नाही इथं पुन्हा माझ्या.
जाईन बरं का मी.
आणि जा.
निघलो बघ.
जा.
चाललो बरं का मी.
जा जा, वापस येऊ नका मला तोंड दाखवायला, जा.
लयच अवघड झाला होता. इथं तर इथं सोडून गेलो तर मला तर घरचे हाणून द्या, हानते ना धरून. तिला एक आयडिया करतो आता. ऐक वैष्णवी, ऐक मी काय म्हणतो. वैष्णवी ऐक ना मी काय म्हणतो.
काय? काय?
मला हे मोबाईल शॉपातून फोन आला होता, तुमचा फोन आलाय, घेऊन जा म्हणून.
खरंच?
हो
हा, चला ना लवकर, चला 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 चला.
खरं म्हणा. हा एवढं खुश आलाय, काय झालंय?
हा चला चला, माझा आयफोन आला, आता मी ना स्टोरी टाकणार. ई. हा.
अरे गपचिप गाडीमध्ये बस, लगेच लाट नाटकं लागली करायला.
काय झालं?
चल लवकर हो घरी.
काय झालं? मोबाईल आला नाही?
काय नाही आला मोबाईल, नाही काय नाही तुला मोबाईल सेकंड हँड मोबाईल दिला देणार आहे तुला, घेऊन ये.
मला यायचं नाही. मला यायचं नाही.
मोबाईलच नाही देणार तुला.
मला यायचंच नाही.